नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गणपतीचे गीत गात आहे. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला. अंगी सिंदुराची ताटी, हाती मोदकाची वाटी, अंगी सिंदुराची ताटी, हाती मोदकाची वाटी, 21 मोदक वाहूया गणाला, 21 मोदक वाहूया गणाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला. पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, उंदीर वाहन शोभत या गणाला, उंदीर वाहन शोभतो या गणाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला. पार्वतीचा नंदन सोडी दुर्वाच बंधन, पार्वतीचा नंदन सोडी दुर्वाचे बंधन, गणपती बाप्पा म्हणू या गणाला, गणपती बाप्पा म्हणू या गणाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला. रिद्धी सिद्धीचा नायक त्यांची रूपे अनेक, रिद्धी सिद्धीचा नायक त्यांची रूपे अनेक, मंगलमूर्ती पूजूया गणाला, मंगलमूर्ती पूजूया गणाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला, नाचती भक्त आनंद झालाय मनाला. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.